ए सर्जा, आपण एकत्र पळणार आहे वाटतं. हो र माझ्या भावा, मला पण समजलं. अरे पण तुला माहीत आहे का कोणाच्या नावानं पळणार आहे? नाही र. अरे तुझाच सर्वात जवळचा फॅन होता तो, माझा मालक रणजित सर निंबाळकर यांच्या नावानं पळणार. हो, मला पण समजलं. अरे माझा मालक लय चांगला माणूस होता, तो दुसऱ्यांसारखा नव्हता. जो काय पण बोलायचा तो रितसर आणि स्पष्ट बोलायचा. त्याचा तो आवाज मी ऐकायला तरसतोय र.
नमस्कार, मी नटराज पाटील चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करीत आहे.
माझा मालक माझ्यासोबत असता तर मला लय बरं वाटलं असतं बघ.
आज महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री ऐतिहासिक आणि या ऐतिहासिक दिवसाचा आपण.
अरे सर्जा, तू नको काळजी करू, मी हाय की तुझ्या पाठीशी. तुला तर माहीतच आहे, बकासूर आणि सर्जा ही गाडी जर एकत्र पळाली तर किती जणांच्या बुडा लागा लागते. हो, उद्या आपण दोघं जीव तोडून पळू आणि माझ्या मालकाचं नाव असंच राखून ठेवू. ही दोस्ती तुटायची नाही सर्जा बकासूरची. माझा सर जर असता ना तर लय खुश झाला असता. सगळ्यांच्या मनातली गाडी पळणार आहे सर्जा बकासूर आणि विठ्ठल नाना. हे समीकरण उद्या पाहायला भेटणार आहे बघ. नुसतं अंतर मोजायचं, अरे नुसतं अंतर मोजायचं. हो सर्जा, तुला एक सांगू का रे गाड्या, माझा मालक पण लय नाराज झालता बघ. असून दे रे माझ्या भावा, मी हाय की तुझ्या पाठीशी. मला पण सुंदर गेल्यापासून बघ एक एक वाटतंय. माझा भाव दावणीला आला का नाही, घरचा साज कोणाला कमी नाही बघ. विठ्ठल नानाला सर ह्या जगातून गेलाय असं मला वाटतच नाही बघ. सर आता माझ्यापाशी येईल आणि बोलल, हे सर्जा, माझा जीव की प्राण आहेस रे तू. माझी स्वप्न पूर्ण व्हावी म्हणून जीवाचं रान करून पळतोस रे तू. माझ्या लय जीव होता र सराचा. माझ्या विठ्ठल नानाला एक चांगलं घर बांधून देणार होता माझा सर, पण ते पण स्वप्न मी लवकरच पूर्ण करणार बघ, ते पण माझ्या पळाच्या जोरावर. हा सर्जा, मला फक्त तुझ्या साथ हवी बघ. तुझ्यात एक दैवी शक्ती आहे म्हणतात. तू जर सोबत असला ना तर अख्खी दुनिया जिंकण्याची ताकद ठेवतो हा सर्जा. उद्या नक्कीच धुमाकूळ घालू सर्जा बकासूर.